नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ निवृत्ती निवृत्तीवेतन योजना असेल किंवा विविध विधवा पेन्शन योजना असतील, दिव्यांगाचं अनुदान योजना असेल, या सर्वांसाठी आनंदाचा अपडेट आहे. या लाभार्थ्यांचा थकीत असलेला मार्च महिन्याचा, याचप्रमाणे एप्रिल महिन्याचा अनुदान हे या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता डी बी टीद्वारे क्रेडिट केलं जाणार आहे. यापूर्वीच आपण अपडेट घेतलं होतं की एप्रिल महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे निधी हे राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. हाच निधी आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात केली जाणार आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन क्रेडिट केलं जाणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांचे अनुदान डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे थकीत असलेले अनुदान देखील गेल्या महिन्याच्या वीस तारखेपासून वितरित करण्यात आलेले आहे. याच्याच बरोबर आता मार्च महिन्यातील थकीत असलेले अनुदान हे आता शासनाच्या माध्यमातून सुरुवात जमा करण्यास सुरुवात केली जाणार आहे. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून हा निधी वितरित करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.